भारतीय जनता पार्टीतर्फे चार ते अकरा फेब्रुवारी या काळात व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील सर्व केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्कामी राहणार आहेत, अशी माहिती भाजपा नेत्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तम संघटनात्मक बांधणी करत विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून भाजपा कार्य करत आहे. या पत्रकार परिषदेत पत्रकार मेघनाताई बोर्डीकर, संतोष भाऊ मुरकुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष परभणी ग्रामीण, राजेश देशमुख जिल्हाध्यक्ष महानगर, डॉक्टर उमेश देशमुख भाजपा प्रदेश प्रवक्ते, आनंदराव भरोसे भाजपा नेते, सुभाष अंबट गाव चलो अभियान जिल्हा संयोजन समिती, डॉक्टर केदारजी खटिंग लोकसभा सहसमन्वय संजयजी शेळके गाव चलो अभियान महानगर संयोजक राजेश देशपांडे, सौ विस्त्राताई चौधरी महिला जिल्हाध्यक्ष, मंगलाताई मुदगलकर, बालाजी रुद्रवार गंगाखेड विधानसभा निवडणूक प्रमुख विलास बाबर, संजय शेळके संयोजक आकाश लाहोट, मोहन कुलकर्णी, सुनील देशमुख, सुप्रियाताई कुलकर्णी, रितेश जैन आदी उपस्थिती होती.
च्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात ला कार्यामुळे ज्या ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांना मोदी की गॅरंटी ही समजलेली आहे. दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे काही घोषणा केल्या होत्या, ज्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रॉमिसेस भारताच्या जनतेला केले होते, ते सगळे काही वादे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि हीच मोदीची गॅरंटी घेऊन आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ लेवलला जाणार आहोत. चोवीस तास त्या बूथवरती राहणार आहोत आणि पक्षाच्या हे ध्येय धोरणं, मोदीची गॅरंटी कसे पद कशा पद्धतीने पूर्ण झालेली ती, आणि हे आता काल जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पातील ज्या गोष्टी ह्या भविष्यासाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या योजना मोदीजी येणाऱ्या दिवसांमध्ये आखणार आहेत त्याबद्दल सुद्धा आम्ही गावामध्ये गेल्यानंतर चर्चा करणार आहोत.
परभणी लोकसभा मतदारसंघाची प्रमुख म्हणून माझी निवड केलेली आहे भारतीय जनता पक्षाने. आणि हे जे कार्यक्रम चार ते अकराचे जे कार्यक्रम आहेत, गाव चलो अभियान, यापूर्वी घर घर जाऊन भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाची केंद्रातल्या नऊ दहा वर्षाच्या कामगिरीची आणि महाराष्ट्रातसुद्धा मागच्या चौदा ते एकोणीसपर्यंतच्या कामाच्या संदर्भातली सबंध माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवावी या दृष्टीने हे अभियान आपलं भारतीय जनता पक्षाने काढलेलं आहे. आणि म्हणून या अभियानामध्ये परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये, तांड्या असो, वाडी असो, गाव असो, शहर असो, त्या शहरामध्ये प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, मग तो खासदार असो, आमदार असो, माजी असो, आजी असो, सर्व पदाधिकारी त्या त्या पद्धतीने नियोजन केलं त्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये मुक्कामाला जाणार आहेत. आणि मुक्कामाला गेल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळ्या महिलांची असेल, युवकांची असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल, वेगवेगळ्या योजना असतील, त्या प्रत्येकाच्या माणसाला भारतीय जनता पक्षाने ज्या काही योजना आजपर्यंत काढल्यात त्या मिळाल्यात का नाही हे पाहतील आणि जे पात्र सभासद राहिले त्याच्याही नोंदी घेतील. मग ते उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मग मतनोंदणी कार्यक्रम असो, त्याच्यातले काय उणिवा आहेत, काय परिस्थिती आहे, बूथ कुठं आहेत, कुठे ठेवलेले आहेत, त्या अडचणीच्या आहेत का सुलभ आहेत, या सगळ्या गोष्टी तर एकंदरीत या अभियानामध्ये घ्यावं आणि येणाऱ्या लोकसभेला सज्ज राहावं अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. आणि या उपक्रमाला भारतीय भारतातल्या प्रत्येक गावागावातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे काम हाती घेतले. मला निश्चित खात्री आहे की प्रत्येक माणसापर्यंत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पोहोचेल आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारत हा भारतीय जनता पक्षामय झाला अशी परिस्थिती तुम्हाला आम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. दोन सर असतील किंवा बोर्डीकर असतील किंवा आणखी इतर कोणी असतील, यावेळेस भारतीय जनता पक्षाचा उमेदवार परभणीला उभा राहणार आहे, कमळ हीच निशाणी राहणार आहे आणि तो कोणी जरी असेल तर तो इथं निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व एका दिलाने एका मनाने प्रयत्न करणार आहोत, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगू शकतो.